नमस्कार, मी doctor Tanaji Waghmode, medical director, Chandrabhaga Netralaya. आता आपण बोलणार आहोत ऑपरेशन नंतर घेण्याच्या काळजीबद्दल. डॉक्टरकडे येऊन डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणजे ऑपरेशन पूर्ण झालं असं होत नाही. ऑपरेशन नंतर आपल्याला पाच ते सहा आठवडे औषध टाकावे लागतात. ते जेव्हा आपण व्यवस्थित पद्धतीने पार पाडू तेव्हाच आपण ऑपरेशन सक्सेसफुल झालं असं म्हणू शकतो. याच्यामध्ये पेशंट आणि नातेवाईक या दोघांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. ऑपरेशन नंतरच्या काळजीमध्ये महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत. एक आहे स्वच्छता आणि दुसरं आहे औषधं. स्वच्छतेमध्ये काय की तीन आठवडे आपण डोक्यावरून आंघोळ करायची नाही, म्हणजे डोकं आणि तोंड भिजवायचं नाही, आंघोळ खांद्याखालून करायची. चष्मा घालूनच आंघोळ करायची, जेणेकरून आंघोळीचं पाणी डोळ्यामध्ये उडलं नाही पाहिजे. त्याचवेळी एक स्वच्छ रुमाल किंवा सुती कापड घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये भिजवून पिळून घेऊन कपाळ, मान, गाल वगैरे पुसून घेऊ शकता. आंघोळ करत असताना ओकाऱ्या वगैरे घालायच्या नाहीत, मशेरी वगैरे लावायची नाही. कोलगेटने दात घासू शकता, फक्त मशेरी लावायची नाही. बाथरूमला गेल्यानंतर जास्त जोर लावायचा नाही, जेणेकरून डोळ्याला डोळ्यावरती ताण येईल. डो कपाळाला भंडारा, गुलाल, कुंकू, बुक्का, गंध वगैरे लावायचं नाही. असं जे काही असं काहीच लावायचं नाही जे पावडरसारखं असेल आणि ते आपल्या डोळ्यामध्ये जाईल. डोक्याला तेल लावायचं नाही, डाय लावायचे नाही किंवा मेहंदी लावायची नाही. हे तीन आठवड्यापर्यंत. तीन आठवड्यापर्यंत केस केस कापायचे नाही किंवा दाढी वगैरे करायची नाही. तीन आठवड्यानंतर तुम्ही दाढी करू शकता, पण दाढी करायला गेल्यानंतर त्याला स्प्रेने पाणी नाही मारायला सांगायचं, हाताने दाढीला पाणी लावायला सांगायचं किंवा घरामध्ये जरी दाढी केली तरी चालेल, फक्त डोळ्यामध्ये पाणी वगैरे काही जाऊ द्यायचं नाही. स्त्रियांनी तीन आठवडे स्वयंपाक करायला जायचं नाही, चुलीपुढे किंवा गॅसपुढे जायचं नाही. जर खूपच अडचण असेल तर एक आठवड्यानंतर तुम्ही भात, चहा वगैरे बनवू शकता. फक्त वाफ किंवा जे काही असेल ते डोळ्यामध्ये जाऊ द्यायचं नाही किंवा जास्त वेळ चुलीपुढे बसून चपाती, भाकरी वगैरे बनवू बनवायचं शक्यतो टाळा. लहान मुलांना शक्यतो जवळ येऊ देऊ नका. लहान मुलांनी तुम्हाला काळ्या चष्मामध्ये बघितलेलं नसतं, त्याच्यामुळे चष्मा ओढतील, चष्मा तुटेल किंवा डोळ्याला इजा पोचू शकेल. ऑपरेशन आत्ताच झालं आहे, त्याच्यामुळे डोळ्यामध्ये कचकच करणं, पाणी येणं वगैरे थोडंफार होणार. जसं जसं आपण औषधं टाकत जाणार तसं तसं ते कमी होत जाणार. आत्ताच ऑपरेशन झालं त्याच्यामुळे आत्ताच स्वच्छ दिसणार नाही, उद्यापासून हळूहळू स्वच्छ नितळ निवळ दिसायला लागेल. ज्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय त्या कुशीवर झोपायचं नाही, दुसऱ्या कुशीवर झोपायचं किंवा उतानं झोपायचं. डायरेक्ट पंख्याखाली झोपायचं नाही, थोडंसं बाजूला झोपायचं, जेणेकरून पंख्याची हवा डायरेक्ट डोळ्यामध्ये लागली नाही पाहिजे. एक आठवडा शक्यतो घराबाहेर वगैरे जाऊ नका. आठवड्यानंतर तुम्ही घराबाहेर अंगणामध्ये बसू शकता, अंगणामध्ये थोडंफार चालू शकता, फक्त चष्मा घातलेला असलं पाहिजे, जेणेकरून डोळ्यामध्ये धूळ वगैरे गेली नाही पाहिजे.
एक आठवडा आपण चष्मा घालूनच झोपायचा आहे. रात्री झोपताना सुद्धा चष्मा घातलेलाच असायला पाहिजे, कारण सकाळी उठल्यानंतर समजा डोळ्यात कचकच करायला लागला आणि चष्मा नसेल आणि तुम्ही डोळा चोळला तर डोळा तुमचा खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे एक आठवड्यापर्यंत रात्री झोपताना सुद्धा चष्मा काढायचा नाही. एक आठवड्यानंतर जेवण करत असताना किंवा टी व्ही वगैरे टी व्ही मोबाईल बघत असताना चष्मा काढू शकता. आठवड्याभरानंतर तुम्ही दिवसातून सकाळ एक तासभर आणि संध्याकाळी एक तासभर असं टी व्ही मोबाईल वगैरे तुम्ही बघू शकता. खाण्यापिण्याचं आपलं कुठलंही पथ्य नाही. तुम्हाला व्हेज नॉनव्हेज जे काही खायचं खाऊ शकता, फक्त तेलकट तिखट खाऊ नका जेणेकरून खोकला येईल. वाकायचं नाही, वाकून जड वजन वगैरे उचलायचं नाही किंवा खोकायचं नाही. ह्या सर्व क्रियामुळे आपल्या डोळ्यावरती प्रेशर येतं, ताण येतं आणि जखम जी आहे ओपन होते. आता तुम्ही बघितलंय की त्या जखमेवरती कुठलाही टाका नाही आहे, त्याच्यामुळे जखम जर उघडी झाली तर डोळा खराब होऊ शकतो. तुमची जी काही शुगरची, बीपीची वगैरे औषधं चालू असतील ती औषधं चालू ठेवायची, ती औषधं बंद करायची नाहीत. हां, पण यासोबतच आपण जे औषधं देणार आहे ती औषधंसुद्धा ज्या सांगितलेल्याप्रमाणे खायची आहेत. आता हा आपला जे औषधं घालण्याचा पूर्ण जो वेळ आहे साधारणतः पाच ते सहा आठवडे आहे. या दरम्यान समजा कोणाला सर्दी, खोकला, ताप वगैरे काही आलं तर तुम्ही जवळच आपल्या डॉक्टरकडे जाऊन, आपल्या गावातल्या डॉक्टरकडे किंवा आपल्या फॅमिली फिजिशियनकडे जाऊन तुम्ही त्यांच्याकडे औषध, इंजेक्शन वगैरे घेऊ शकता. फक्त आपली औषधं बंद करायची नाहीत. ज्या डोळ्याचं ऑपरेशन झालं त्या डोळ्याची तुम्हाला नजर चेक करत राहायचं आहे तुम्हाला स्वतःला दिवसातून दोन ते तीन वेळा. त्यासाठी ज्या डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं तो डोळा बंद करायचा आणि ऑपरेशन झालेल्या डोळ्याने तुम्ही नजर चेक करायची आहे. घरामध्ये भिंतीवरती देवाचा फोटो असतो किंवा अंगणामध्ये काहीतरी झाड असतं, त्याला दररोज त्या अंदाजाने आपण आपली स्वतःची नजर दररोज चेक करत राहायचं आहे. नजर जी आहे ती हळूहळू वाढत गेली पाहिजे किंवा आहे तेवढी राहिली चालते, कमी झाली नाही पाहिजे. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाची वॉर्निंग आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना, समजा या पाच ते सहा आठवड्यामध्ये डोळा लाल झाला, दुखायला लागला किंवा नजर जर अचानक कमी झाली, काय लाल होणे, नजर कमी होणे किंवा खूप दुखायला लागला तर पटकन डॉक्टरकडे यायचं किंवा आम्हाला फोन करायचा. याचा अर्थ आहे की डोळ्याला इन्फेक्शन झालंय. डोळ्याला इन्फेक्शन झालंय याचा अर्थ <clears throat> डोळ्याची नजर कमी होऊ शकते, डोळा काढायलाही लागू शकतो. तर जेवढ्या लवकर तुम्ही आमच्याकडे येणार तेवढ्या लवकर डोळ्यामध्ये इंजेक्शन देऊन किंवा ऑपरेशन करून आपण डोळ्याची नजर वाचवू शकतो, डोळा वाचवू शकतो. कधीही असू द्या, कितीही वाजलेले असू द्या, तुम्ही आम्हाला फोन करून हॉस्पिटलमध्ये येऊ शकता. कुठलाही रात्र असू द्या, काही असू द्या, पण जेवढ्या पटकन तुम्ही येणार तेवढ्या पटकन आपल्याला त्याचा उपचार आपल्याला करता येतो. त्याच्यामुळे हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की डोळा लाल झाला, दुखायला लागला किंवा नजर कमी झाली, पटकन आमच्याकडे यायचं आहे. फाईलवरती हॉस्पिटलचा माझा स्वतःचा पर्सनल नंबर दिलेला आहे, तर कधीही तुम्ही फोन करू शकता. डोळा स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला कापूस दिलेला आहे.
एवढासा कापूस एका वेळी पुरेसा आहे. हा कापूस एका छोट्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं, पाणी घेऊन त्या वाटीमध्ये उकळून घ्यायचा, जेणेकरून हा कापूस निर्जंतुक होईल आणि ह्या कापसानेच डोळा स्वच्छ पुसायचा आहे. हा चष्मा जो आहे पेशंटचा दोन्ही हाताने असा कपाळावरून काढायचा, घालताना पण असा कपाळावरून घालायचा, जेणेकरून असा सरळ घालताना काड्या डोळ्यामध्ये गेल्या नाही पाहिजे. डोळ्याला जी घाण असते आपली ती डोळ्या नाकाच्या कडेला येते. पेशंट बसले झोपलेला असेल ठीक आहे, बसलेला असेल तर पेशंटला मागे ओढायला सांगायचं. खालची पापणी दुसऱ्या हाताने हळूच ओढायची आणि ह्या कापसाने नाका नाकापासून कानाकडे असं पुसत जायचं. सुरुवातीला दिवसातून दोन ते तीन वेळा पुसायला लागेल. त्याच्यानंतर जसं जसं औषध टाकायचं प्रमाण कमी होईल तसं तसं स्वच्छता करायचं पण प्रमाण दिवसातून एक दोन वेळा केलं तरी चालू शकतं. जसं घाण येईल, जसं वाटेल तुम्हाला की डोळा थोडंफार घाण वाटतोय तर कापसाने पुसायचं आहे. फक्त खालचीच पापणी पुसायचे, वरच्या पापणीला पुसायला किंवा डोळ्यावरती दाब होईल, दाब लागेल असं करू नका, फक्त खालचीच पापणी व्यवस्थित पद्धतीने पुसून घ्या. आता औषधं, औषधामध्ये गोळ्या, तर तुम्हाला फक्त ही गोळी लक्षात ठेवायची. ही राखाडी रंगाची जी गोळी आहे ही पित्ताची गोळी आहे. ही दररोज सकाळी उपाशीपोटी एक गोळी खायची आहे, अर्धा एक तास नाश्ताच्या पहिले. ह्याच्यानंतर ह्या दोन ज्या गोळ्या आहेत, एक पेन किलर आहे आणि एक अँटीबायोटिक आहे. ह्या दोन गोळ्या सकाळ आणि संध्याकाळ दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतर खायच्या आहेत. गोळ्या जेवढ्या दिलेल्या आहेत तेवढ्याच खायच्या, संपल्या की त्याच्यानंतर पुन्हा खायच्या नाहीत, संपल्या की संपल्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं आहे हे औषध. गोळ्या एखाद्या वेळी तुम्ही खाल्ल्या नाही, विसरल्या चालेल, पण औषध टाकायला बिलकुल विसरायचं नाही. औषध तुम्हाला बॉक्समध्ये दिलेलं आहे. औषध घात डोळ्यामध्ये घातल्यानंतर बॉक्समध्येच ठेवायचं आहे किंवा त्याच्यानंतर हा एक प्लास्टिकचा बॉक्स आहे त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालेल. औषध खिशामध्ये किंवा खिडकीमध्ये, उन्हामध्ये वगैरे ठेवायचं नाही, औषध निकामी होईल आणि डोळ्याला औषध ते चालणार नाही. औषधाची बाटली जी आहे ती तुम्हाला फोडून दिलेली आहे किंवा जर फोडलेली नसेल तर झाकण घट्ट आवळलं तर औषध बाटलीला होल पडेल. फक्त त्याच्यामध्ये टाचण, सुई वगैरे घालायची नाही. टाचणीची किंवा सुईची घाण बाटलीमध्ये जाईल, तीच घाण डोळ्यामध्ये जाईल आणि डोळ्याला इन्फेक्शन होऊ शकतं. औषध जे आहे पेशंटच्या नातेवाईकांनी घालायचं घालायचं आहे, पेशंटनी घालायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे की औषध नातेवाईकांनी घालायचं आहे, पेशंटनी घालायचं नाही, पेशंटला घालता येत नाही. ज्या नातेवाईकांनी औषध घालायचं आहे त्या नातेवाईकांनी आपले हात स्वच्छ धुवून घ्यायचे. रानातून किंवा बाहेरून आलेला असतो त्याच्यामुळे आपले हात घाण असतात. त्या घाण हाताने जर औषध आपण बाटली उघडली बा तसंच औषध जर पेशंटच्या डोळ्यामध्ये टाकलं तर डोळ्याला इन्फेक्शन होऊ शकतं. ऑपरेशन आत्ताच झालं आहे त्याच्यामुळे आजचा दिवस, आजचं आजचे आठ ते बारा तास अगदी अगदी महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे आजचा दिवस फक्त हे औषध अर्धा अर्धा तासाने टाकायचं आहे. म्हणजे समजा आठला टाकलं, साडेआठला, नऊला, साडेनऊला अशा पद्धतीने टाकत राहायचं आहे.
साधारणतः सहा ते सात ते आठ वेळा आजचा दिवस पडू द्या. त्याच्यानंतर पेशंट झोपून उठल्यानंतर मग उद्यापासून दर तासा तासाला टाकायचं आहे. हे औषध जे आहे आपल्याला आठवडा आठवड्याला कमी करत जायचं आहे. आजचा दिवस फक्त अर्धा अर्धा तासांनी, उद्यापासून एक आठवडा तासा तासाने टाकायचा आहे. त्याचा पुढचा आठवडा दर दोन तासांनी टाकायचा आहे. त्याचा पुढचा आठवडा दिवसातून चार वेळा, मग तीन वेळा, मग दोन वेळा आणि एक वेळा, असं हळूहळू कमी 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 करत आपल्याला हे औषध संपवायचं आहे. एकदम कमी करायचं नाही किंवा एकदम कमी पण घालायचं नाही आहे. हे औषध सगळ्यात महत्त्वाचं आहे. अजून एकदा पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय, औषध व्यवस्थित घातलं पाहिजे. गोळी एखाद्या वेळी तुम्ही चुकला घालाय खायला तर चालेल, औषध अगदी वेळेवर घालायचं आहे. समजा पाच दहा मिनटं इकडं तिकडं झालं चालेल, पण असं नको व्हायला की आत्ता टाकलं की चार तासांनीच औषध टाकताय, असं व्हायला नको. औषध बरोबर जे सांगितलंय तासा तासांनी म्हटलं की तासा तासांनी टाका, दोन दोन तासांनी म्हटलं तर दोन दोन तासांनी टाका. अशा पद्धतीनं औषध टाकायचं. औषध टाकल्यावरच चांगली नजर येणार आहे. ज्या गोष्टी आता सांगितल्या त्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तरच चांगली नजर येणार आहे. याच्यामध्ये थोडी जरी हायगाई केली तर नजर जाऊ शकते. तर हे सांगितलेलं एकदम काळजीपूर्वक तुम्ही पाळायचं आहे. आणि ह्याच्याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता.